नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मेथी बेसन. खमंग अशी मेथीची भाजी आपण बेसन घालून इथं केलेली आहे. ही भाजी प्रवासामध्ये कमीत कमी 2 ते 3 दिवस छान टिकते. ऑफिसच्या टिफिनसाठी अप्रतिम अशी रेसिपी आहे. एक वाटी आपण मेथी छान स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धी वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर आणि लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण जे बेसन घेतलेलं आहे, हे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ एक 5 ते 6 मिनिटासाठी छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. खमंग असा ह्या बेसनचा वास यायला लागला की आपण हे बेसन काढून घेऊया. हे पहा, छान असं हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचे. जेवढं आपण हे बेसन पीठ भाजून घेणार तेवढं हे पटकन शिजल्या पण जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, हलकं होतं. आपण जेव्हा बेसन पीठ भाजून घेतो तेव्हा हे बेसन पीठ हलकं होतं आणि पटकन शिजलं जातं आणि कच्चेपणाही त्याचा बराचसा कमी होतो. तर आता हे काढून घेऊया आपण प्लेटमध्ये आणि भाजी फोडणीला टाकूया. ह्या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती लागतं मंडळी, कारण आपण हे 2 ते 3 दिवस भाजी पुढं टिकवणार असतो आणि पाणी अजिबातसुद्धा ह्या भाजीला घालायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्ती घालायचं. आता आपण फोडणीला जिरे टाकूया. जिरे छान तडतडले की आपण 1 चमचा हळद घालूया, अर्धा चमचा आपण हिंग घालूया. छान अशी ही मेथी बेसनची भाजी होते मंडळी, करून पहा. चपातीबरोबर भाकरीबरोबर हिचा स्वाद खूप छान लागतो. आणि प्रवासामध्ये जर आपल्याला 2 ते 3 दिवस टिकवायची असेल तर ही भाजी अगदी अवश्य तुम्ही करून पहा. 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. खमंग अशा लसूण पाकळ्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण भाजी फोडणीला टाकूया. जी भाजी आपण चिरून घेतलेली आहे, मेथीची भाजी बारीक अशी चिरून घेतली. 1 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा आपण तिखट मिरची पावडर टाकतोय. इथं गरम मसाला कोणताही वापर न करता किंवा कोणताही घरगुती मसाला न वापरता आपण मिरची पावडर वापरली. जर तुम्हाला मिरची पावडर नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडे करून फोडणी करू शकता. आता आपण जी मेथी चिरून घेतलेली आहे ती मेथी आपण तेलामध्ये फोडणीला टाकूया आणि छान अशी ही मेथी आपल्याला परतून घ्यायची. हे पहा, खूप छान चवीची ही भाजी होते मंडळी, करून पहा तुम्ही. लांबच्या प्रवासाच्या दृष्टीने ही भाजी जर तुम्ही बरोबर नेली तर आरामशीर 2 ते 3 दिवस छान टिकते. हे पहा, आणि अशा प्रकारे ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर ह्या भाजीला पाणी सुटतं आणि जे पाणी सुटतं आपल्या भाजीला त्या पाण्यामध्ये आपण आता हे भाजलेलं बेसन टाकायचं आहे. बेसन पीठ आपण जे भाजून घेतलेलं आहे ते मीठ टाकल्यानंतर ह्या भाजीला आपल्या पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हे पीठ टाकूया आपण.
हे पहा, अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही भाजी होते आणि चवीलाही अप्रतिम चवीची होते. मीठ टाकल्यानंतर आपल्या भाजीला, ह्या मेथीच्या भाजीला पाणी सुटतं. हे पहा, आणि मग आता हे जे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे ते पीठ आपण टाकूया आणि हे थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि भाजल्यामुळे हे पीठ हलकं होतं आणि पटकन शिजतं आणि मोकळं राहतं, म्हणजे गाठी होत नाहीत. आपण जेव्हा भाजीमध्ये हे पीठ आपण फोडणीच्या ह्या भाजीमध्ये आपण पीठ टाकणार आहे तेव्हा त्या पिठाच्या अजिबात गाठी होत नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे आपण पीठ टाकून भाजी करू तर ते पीठ आपण आधी भाजून घेतलं तर त्याचे बरेचसे फायदे आहेत. हे पहा, आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कुठेसुद्धा आपल्या बेसन पिठाची गाठ झालेली नाही आहे. छान मोकळं सळसळीत हे पीठ आपल्या भाजीमध्ये बसलेलं आहे. 1-2 चमचे आपण तेल सोडूया साईडला, म्हणजे ही जे चिकटपणा बेसन पिठाचा असतो हा चिकटपणा जो खाली जे चिकटलेलं आहे बेसन पीठ कढईच्या तळाला, तर तेल टाकल्याने ते पीठ आपलं बरोबर निघतं आणि ही भाजी छान अशी सळसळीत होते. हे पहा, पळीच्या साह्याने उलटण्याच्या साह्याने आपल्याला एकसारखे हे पीठ फोडून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवणार आहे आणि ही भाजी छान अशी मुरून देणार आहे. भाजी आपली तयार आहे, पण 5 मिनिट झाकण ठेवून आपण छान अशी मुरून देऊया आणि मुरून दिली की आपण काढून घेऊया. हे पहा, एक 5 मिनिट झालेले आहेत आणि छान आपली भाजी तयार आहे मंडळी. हे पहा, आता काढून घेऊया आपण ही भाजी. अशा प्रकारे बेसन मेथी आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अप्रतिम चवीची ही बेसन मेथी होते. हे पहा, आता बाजारामध्ये भरपूर मेथीची भाजी भरपूर प्रमाणामध्ये आलेली आहे. साध्या पद्धतीने तर नेहमीच आपण करतो, पण अशा पद्धतीने करून पहा, छान होते. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.